हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून अगदी पौष्टिक पारंपरिक रेसिपी, तीही मॉडर्न टचमध्ये. चला तर मग करूया आपण सुरुवात. मी एक वाटी गव्हाचं कणिक घेतलं आहे, त्यामध्ये मी पाव वाटी बेसन आणि स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. मीठ थोडं बेताचंच वापरायचं आहे, कारण की आपल्याला त्याच्यासाठी लागणाऱ्या ग्रेव्हीमध्ये देखील मीठ वापरायचं आहे. चमच्याभर हिंग आणि एक चमच्याभर ओवा हातावर क्रश करून टाकायचे आहे पिठामध्ये. गव्हाच्या पिठात shengole खूप छान लागतात. एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर टाकले आहे मी. एक चमचा तेल टाकायचं, तेलाचं थोडं मोहन टाकायचं आहे, तेलाने छान होतात अजून. आणि हे सगळे जिन्नस आपण छान एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि आवडीनुसार लाल हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत आपल्याला. याची पेस्ट करून घ्या छान, चवीला खूप छान लागतात. शिवाय भाजी पोळी वेगळे वेगळे करण्याचा प्रकार नाही. त्यातील थोडं वाटण टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण लसूण आणि मिरचीचं वाटण टाकायचं नाही, थोडंच टाकायचं आहे, बाकीचं आपल्याला राहू द्यायचं आहे. आणि थोडे थोडे पीठ टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. याचा गोळा घट्टच असायला हवा. या प्रकारे वरून थोडं तेल लावा आणि पुन्हा एकदा मळून छान 15 ते 20 मिनिटं हा गोळा झाकून ठेवायचा आहे आपल्याला. झाकल्याने पीठ छान फुलते. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मी काढून बघितलं, पुन्हा एकदा थोडं तेल, हाताला तेल लावून पुन्हा गोळा छान मळून घ्यायचा आहे एकसारखा. त्याचे छोटे छोटे बॉल करून घ्या तुम्ही. आता त्यातील थोडं पीठ घेऊन आपण या प्रकारे शेप देऊ शकता शेंगोळ्यांचा. ज्या प्रकारे आपण कुळीथचे shengole करतो त्या प्रकारेच करायचे आहेत. हे गव्हाचं कणिक असल्यामुळे shengole छान वळले जातात, कुठेही तुटत नाही, काही नाही. आपल्या आवडीनुसार करायचं, आपल्याला मोठे मोठे हवे की जाड बारीक, शक्यतो बारीकच छान लागतात. आपल्याला जास्त लांबट नाही हवे असल्यास आपण तिचे 2-2 3-3 करू शकतो. मला जास्त लांब आवडत नाही. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही रेसिपी केल्यावर आपल्याला वेगळी भाजी चपाती करण्याची आवश्यकता नाही, नुसते shengole जरी खाल्ले तरी छान. आता मी त्याचे वरण तयार करून घेणार आहे. मी एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, इतकी पुरेशी आहे आपल्याला. ती स्वच्छ धुवून घ्यायची. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल टाका 2 चमचे. तेल तापल्यावर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि हिंग. हिंग जरूर वापरायचं आहे डाळीच्या पदार्थांना आपल्याला. आणि उरलेलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे तेलामध्ये. छान वास येतोय घरामध्ये.
छान परतले की यामध्ये आपण हळद टाकायची आहे 1 चमचा. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या फॅमिलीवर डिपेंड आहे तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे. आणि स्वच्छ धुतलेली मुगाची डाळ टाकायची आहे त्यामध्ये. अगदी 20 मिनिटात पूर्णपणे जेवण बनतं हे. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. डाळ टाकल्यानंतर पाणी शक्यतो जास्तच वापरायचं आहे आपल्याला, कारण की या पाण्यामध्येच आपण शेंगोळे शिजवणार आहोत. झाकण ठेवून द्या तोपर्यंत. इकडे shengole देखील तयार झाले आहेत माझे. बघा एका वाटीमध्ये किती सारे shengole तयार झालेत. वरणाला देखील छान उकळी आली आहे. मुगाची डाळ टाकल्याने चविष्ट होतात आणि डाळ आणि शेंगोळे बरोबरच शिजले जातात, त्यामुळे वेगळं वरण करून घ्यायची आवश्यकता नाही आपल्याला. अगदी पाण्याला उकळी आली की आपण शेंगोळे टाकून घेऊयात त्यामध्ये. इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, पाण्याला उकळी आल्याशिवाय आपण त्यामध्ये टाकणार नाही शेंगोळे, नाहीतर ते एकमेकांना चिकटतील. टाकून झाली आहेत बघा माझी. आता त्याच्यावर झाकण ठेवा आपण. 7-8 मिनिटे झाकण छान शिजतात. 7-8 मिनिटांनी पुन्हा झाकण खोलून बघायचं आहे. डाळ पण शिजली आहे आणि शेंगोळे देखील शिजले आहेत बघा. पुन्हा खाली वर करून पुन्हा आपण त्याला शिजवून घेऊ थोडं. चवीला खूप छान लागतात. मस्त ट्राय रेसिपी आहे आणि शिवाय पौष्टिक देखील आहेत. आपण यामध्ये कुठेही मैदा वगैरे काही वापरलेला नाही. गव्हाचं कणिक आहे, मुगाची डाळ आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनिटं पुन्हा शिजून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगोळे शिजले की बघूया. मी चमच्याच्या साहाय्याने एक शेंगोळा काढून बघते. वरण तर शिजलंच आहे आपली मुगाची डाळ आणि हाताने तोडून बघायचं आहे आपल्याला. बघा अगदी सहज तुटला जातो, म्हणजे छान शिजले आहेत शेंगोळे. म्हणून हे पातळच करायचे शक्यतो. आता स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाका बारीक चिरून. सगळ्यात शेवटी गॅस बंद करा. आता आपण सर्व करून घेऊया. आहे ना पोटभरीचं जेवण, कुठेही भाजी चपातीचा वापर नाही. एका पदार्थात आपलं जेवण तयार होतं. गरमागरम सर्व करून घेऊया. रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल शेंगोळे नक्की ट्राय करा गव्हाचे, सगळ्यांनाच आवडतील तुमच्या घरात, शिवाय पौष्टिक देखील आहेत. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आता गरमागरम शेंगोळ्यांवर 1 चमचा गावरान तूप तर नक्कीच वापरायचं आहे आपल्याला, त्याच्याने टेस्ट इन्हॅन्स होते अजून. बघा कशी वाटली माझी रेसिपी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.